गेल्या दोन वर्षांपासून माऊलींची पालखी व आळंदी ते पंढरपूर पायीवारी झालीच नाही. त्याला कारणही तसेच होते, ते म्हणजे कोरोना महामारी. मात्र ह्या वर्षी आळंदी ते पंढरपूर पायीवारी शासनाचे कोणत्याही निर्बंधांशिवाय निघणार आहे. माऊलींची पालखी दिनांक एकवीस जून दोन हजार बावीसला आळंदीवरून पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. म्हणून यावर्षी पालखीसाठी बैलजोडी निवडण्यात आली आहे. ती बैलजोडी पालखीला जुंपून आज आळंदी इथे सराव करण्यात आली आहे. हा सराव बघण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. आळंदीतील संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील बैल सेवेचे मानकरी पांडुरंग वरखेडे, तानाजी वरखेडे यांनी श्रींच्या वैभवी रथाला बैलजोडी जुंपून रथाची ट्रायल घेत तपासणी केली. यावेळी त्यांनी समाधान व्यक्त केले. रथाची देखभाल आणि दुरुस्ती करण्यात आली असून बैलजोडी जुंपून घेतलेली तपासणीची ट्रायल समाधानकारक असल्याचे त्यांनी सांगितले. रथाचे सुमारे दोन हजार किलो वजन असल्याचेही ते म्हणाले. याच बातमीचे क्षणचित्र पाठवले आहे आमचे प्रतिनिधी भानुदास हिरवळे यांनी, पाहूयात.